amravati शहरवासियांनो सावधान, आपण दुचाकी घेऊन कुठे पार्किंग करत असाल तर स्वतः लक्ष द्याल. एकदा आपली नजर भटकली तर आपल्याला पश्चातापाची वेळ येऊ शकते. शहरात अनेक परिसरातून अनेक नागरिकांच्या महागड्या किमतीच्या दुचाकी चोरी गेल्याच्या तक्रारी अनेक पोलीस ठाण्यात दाखल झाल्या आहेत. तर काही पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी दुचाकी टोळीला जेलबंद केलं असताना सुद्धा दुचाकी चोरीच्या घटना वारंवार घडतच आहे.
amravati शहरात राहणाऱ्या नागरिकांनो तसेच amravati शहरात कामानिमित्त आलेल्या नागरिकांनो, आपण आपल्या दुचाकीवर लक्ष ठेवा अशी आपणास आवाहन करण्याची वेळ आली आहे. amravati शहरात अनेक परिसरातून अनेक नागरिकांच्या दुचाकी चोरी झाल्याचा घटना अनेक पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या तक्रारीवरून स्पष्ट होत आहे. आता नुकतीच शहर गुन्हे शाखेच्या पथकाने लाखो रुपये किमतीच्या अनेक चोरीच्या दुचाकी जप्त केल्या, तर दुचाकी चोर टोळीला जेरबंद करण्यात आले. मात्र तरीसुद्धा शहरातील बाजारपेठेत खरेदीला आलेल्या नागरिकांची पार्किंग तर दुकानासमोर तर अनेक नागरिकांच्या चक्क घरासमोर उभी केलेली दुचाकी चोरीला जात असल्याने शहरात दुचाकी चोरीच्या घटनेत लक्षणीय वाढ झालेले दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांनो, आपल्या दुचाकीवर आपणच लक्ष द्या, दुचाकी सुरक्षित जागीच पार्क करा, अन्यथा आपल्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही.